नमस्कार मंडळी, काहीतरी वेगळं खायचं असेल ना तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे. त्यासाठी मी एक वाटी रेशन तांदूळ दोन वेळा स्वच्छ धुवून चार ते पाच तास भिजवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये पाव वाटी दही आणि एक चमचा साखर घालून वाटून घेतलं. त्यानंतर पाव वाटी रवा, चवीनुसार मीठ घातलं. सगळं चांगलं मिक्स करून दहा मिनिटं रेस्ट करून घेतलं. तोपर्यंत एका ताटाला तेल लावून घेतलं. आता हे मिश्रण थोडं घट्ट वाटत होतं, त्यामुळे दोन ते तीन चमचे पाणी घालून हे इडलीच्या पिठासारखं करून घेतलं. एका फोडणी पत्रामध्ये दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये जिरे मोहरी टाकले आणि ही फोडणी खमंग अशी पिठाला दिली. त्यामुळे अगदी मस्त रेसिपी बनते. त्यानंतर इन्स्टंट रेसिपी आहे म्हणून एक पॅकेट मी इनो सॉल्ट घातलं. हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं, ताटामध्ये ओटून घेतलं आणि त्यानंतर एका कढईमध्ये मी अशी पद्धतीने प्लेट ठेवून वीस मिनटं हे वाफवून घेतलं. तर आज आपण रेशन तांदळाचा सॉफ्ट, जाळीदार, हलका फुलका होणारा ढोकळा बघितला, जो की अगदी मस्त टेस्टीला लागतो. ढोकळा कट करून वरतून पुन्हा छान फोडणी दिली. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि हा डिटेल व्हिडिओची लिंक मी खाली दिली, ती नक्की बघा. धन्यवाद. बाय.